तुमच्यावरती अ, सामनामध्ये अग्रलेख पण आलेला होता.
माझ्यावर अग्रलेख नव्हता आला.
हं.
मी आगरीपाड्याला असताना मी साधारणपणे निधर्मी अधिकारी म्हणून मला एक माझी इमेज होती.
हो. बरं.
पण ते अरुण हां हिरवा झेंडे म्हणून मग ते अरुण गवळी ते त्यांनी तिकडे काहीतरी एक रायट झाली, त्यात मी त्यांचं म्हणणं होतं की मुसलमानांना मी मदत केली म्हणून त्यांनी बाळासाहेबांकडे गेले आणि त्यांनी काही सांगितलं, त्यांनी दुसऱ्या छापलं हिरवा झेंडे.
हिरवे हिरवे झेंडे. हिरवे झेंडे. हे हां.
माझ्यावर ते टीका केली की हा सगळा मुसलमानांना मदत करतो. मी बाळासाहेबांना दुसऱ्याशी पत्र लिहिलं, मोठं पत्र लिहिलं, चोवीस पंचवीस पानाचं पत्र हाती, आणि त्यात लिहिलं की पानांचं पत्र लिहिलं मी, हाती लिहिलेलं, पण त्याचं म्हणजे.
चोवीस पंचवीस पानांचं? हां.
आणि ते बाळासाहेबांना म्हटलं तुम्ही मला कृपा करून शिवसेना शिवाजी शिकू नका.
हां.
म्हटलं छत्रपतींचा जगातला पहिला पुतळा उभारण्याचं पहिलं आयडिया ही माझ्या आजोबांची. आजो पुण्यातला सगळ्यात पहिला पुतळा आहे, हा एस एफ, तो पहिला पुतळा उभारण्यात माझ्या आजोबांचं मोठं योगदान आहे.
हो. एस एस पी एमचं.
आणि मी पुरंदरच्या पायथ्याचा झेंडेवाडीचा आहे आणि संभाजी महाराज जन्म झाला तिकडं मला मला शिव तुम्ही हे शिकू नका. पण मी तुम्हाला सांगतो की या शहरामध्ये हिंदू मुसलमान असं काय नाही आहे, हे गुंडांना जात नसते. हेच अरुण गवळी बिवळी सगळे पूर्वी दाऊदच्या घरी पाणी भरत होते आणि यांना जातबीत काय नाही, यांचा जात फक्त पैसा असतो.
बरं.
तर तुम्ही एवढं लक्षात ठेवा की आज ना उद्या गुंड आहेत, कधी ना कधी उलटणार, यांचा धर्म फक्त पैसा आहे, असं मोठं पद. आणि बाळासाहेबांचा मोठेपणा, त्यांनी माझं अख्खं फुल पेज सेंट्रल पेजला मला काही सांगायचं आहे म्हणून झेंडे यांचे कथन असं ते सगळं छापलं.
ओ.
हा म्हणजे त्यांचा मोठेपणा.
बरोबर.
आणि मग दोन म तीन महिन्यांनी पुण्यात मुंबईत इलेक्शन डिक्लेअर झाल्या, अरुण गवळीने शिवसेनेचे बोर्ड फेकले आणि तो स्वतः त्यांचे उभे राहिले.
हो.
आणि मग बाळासाहेबांनी अग्रलेख लिहिला, दगड चाळीचे दगड गडगडले.
ओ.
आणि मला पोद्दारांना पाठवलं, मला गजानन सर पोद्दार, ते झेंडेला म्हणावं तुझं म्हणणं खरं ठरलं.
हां. हो. <laughs> सर, तुमची राष्ट्र सेवा दलाची अ, तुमची सगळी बॅकग्राऊंड होती आणि तुम्ही त्या पुस्तकात वर्णन पण केलं जेव्हा तुम्ही चार शोभराला घेऊन महारा महाराष्ट्राकडे येत होता.
हा ॲक्च्युली येत असताना आम्ही पोलादपूर पास झालो ना, तर तिकडून आम्हाला राजगड दिसला.
बरोबर, हो. हां.
तर आम्ही एकदम मी असं सगळ्यांना म्हटलं, गाडी दोन दोन शिपाई आणि एक ऑफिसर होतं फक्त.
हां.
तर मी म्हटलं मी मी आपल्या कल्पनेने म्हटलं की महाराज तिकडे, मी क म्हटलं महाराज तुम्ही तिकडे औरंगजेबाचं नाक कापून इकडे आला होतात, आज आपल्या देशाचं नाक कापणाऱ्या बदमाशाला मी पकडून चाललो आहे, मी आपला साधा मावळा आहे, मी तुम्हाला मुजरा करतो. आणि आम्ही मोठ्याने जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महार, आम्हाला कल्पना आली की शिव महाराज आपल्याला आशीर्वाद देत आहे.
अच्छा. <laughs>